कुंभ राशीचा प्रवास नेहमीच गूढ, विलक्षण आणि नियतीच्या अकल्पित फेऱ्यांनी भरलेला असतो. 2025 हे वर्ष तुमच्यासाठी नुसतं एक नवीन अध्याय नाही, तर ब्रह्मदेवाने खास रेखाटलेला असा कर्मफळाचा महासागर आहे. आणि मे महिना संपण्याआधी जे घडणार आहे ते फक्त भविष्य नव्हे, तर गुरुने घेतलेली शपथ पूर्ण करणं आहे. या लेखात आपण पाहणार आहोत की गुरुग्रहांच्या विशेष कृपेने मे महिना संपण्याआधी कुंभ राशीच्या आयुष्यात कोणती 8 महत्त्वाची कामं पूर्ण होतील आणि या संधीचा उपयोग करून तुम्ही स्वतःचं नशीब कसं उजळवू शकता. हा लेख केवळ भविष्यवाणी नाही, तर आध्यात्मिक सत्याचं आणि ब्रह्मयोगाचं अनावरण आहे. पहिलं कार्य आहे ते म्हणजे जुनी कर्मनिबंध सुटतील, मानसिक शांतीचा प्रारंभ होईल. गेल्या काही वर्षापासून कुंभ राशीवर साडेसातीचे अथवा अष्टम गुरुचे दडपण होते. त्याचा परिणाम म्हणून मनावर अनामिक ओझं, अपराधीपणाची भावना आणि जुन्या कर्मांची परतफेड सुरू होती. मे महिना संपण्याआधी गुरु वृषभ राशीत प्रवेश करताच कुंभ राशीच्या चतुर्थ स्थानात येतो. याचा अर्थ घर, मन, मातृभूमी आणि आत्मिक समाधान यामध्ये गुरु स्थिरता आणणार आहे. गुरुने शपथ घेतली आहे की जे काही चुकलं गेलं त्याची शिक्षा झाली आणि आता या आत्म्याला शांती मिळू द्या. परिणामी मानसिक शांती लाभेल, रात्रीची झोप सुधारेल, जुन्या अपयशांबद्दलचा पश्चाताप संपुष्टात येईल आणि आत्मविश्वास पुन्हा जागा होईल. आता दुसरं कार्य आहे ते म्हणजे घरात सुख, समाधान आणि मातृसुख प्राप्त होईल. गेल्या काही महिन्यात कुंभ राशीच्या लोकांना घरात वडीलधाऱ्यांसोबत मतभेद, भावंडांशी अंतर आणि आर्थिक कारणास्तव घर बदलण्याची वेळ आली होती. मे महिना संपण्याआधी गुरु चतुर्थ स्थानात येत असल्याने घराच्या स्थैर्यात गुरुने शपथ घेतली आहे की या आत्म्याला पुन्हा त्याचं घर, त्याचा आश्रय आणि मातृकृपा मिळाली पाहिजे. परिणामी घर खरेदीचा किंवा गृहोपयोगी वस्तूंचा योग आहे. घरगुतीत वाद शांत होतील, मातेसमवेत नातं बळकट होईल, वास्तुशांती किंवा पितृकार्य घडेल. आता तिसरं कार्य आहे ते म्हणजे व्यवसायात किंवा नोकरीत स्थैर्य आणि प्रगती येईल. खूप प्रयत्न करूनही कुंभ राशीला 2023-24 मध्ये अनपेक्षित नोकरी मिळाली नाही, व्यवसायात तोटा झाला किंवा परत परत कामं अडली. गुरुने शपथ घेतली आहे की हा आत्मा आता थांबणार नाही. या कर्मयोद्ध्याच्या मार्गावर अडथळे मी हटवीन. परिणामी जुन्या नोकरीत पदोन्नती आणि नवीन नोकरीसाठी प्रलब्ध संधी मिळते. व्यवसाय विस्ताराचा उत्तम काळ आणि परदेशी प्रकल्पांमध्ये सहभागी होण्याची संधीही मिळेल. चौथं कार्य आहे ते म्हणजे वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद आणि पितृयोग जागृत होईल. कुंभ राशीच्या लोकांना 2024 मध्ये वडिलांच्या तब्येतीकडून चिंता, कौटुंबिक जबाबदाऱ्या आणि वृद्धांच्या मनस्थितीमुळे मानसिक त्रास झाला.
मे महिना संपण्याआधी गुरुची कृपा पितृस्थानावर पडते, म्हणून गुरु म्हणतो की वडिलांचा आधार या आत्म्याला पुन्हा मिळेल. ज्यांनी आधार गमावला त्यांना मी स्वप्नांमधून मार्गदर्शन देईल. परिणामी वडीलधाऱ्यांसोबत सुसंवाद, वारसा हक्क संबंधित अडथळे दूर होतील आणि पितृ आशीर्वाद मिळतील. आत्मा अधिक प्रलब्ध होईल. पाचवं कार्य आहे ते म्हणजे वैवाहिक आयुष्यात स्थैर्य, प्रेम आणि नवीन सुरुवात. कुंभ राशीच्या अनेक लोकांना 2023-24 मध्ये तुटलेले संबंध, घटस्फोट, लग्नाचे अडथळे किंवा भावनिक खिन्नता अनुभवली होती. गुरुने शपथ घेतली आहे की ज्याचं प्रेम मोडलं होतं त्याला पुन्हा प्रेम मिळेल. नात्यांची उजळणी आणि नवीन सुरुवात मी घडवून आणेन. परिणामी नव्या विवाहाचे योग, तुटलेल्या नात्यांचे पुनर्बांधणी, विवाहितांसाठी परस्पर समजूत वाढेल आणि प्रेमसंबंध सन्मानपूर्वक स्थिरावतील. आता सहावं कार्य आहे ते म्हणजे आर्थिक क्षेत्रात स्थैर्य. पूर्वजन्मीचा पुण्याईचा फळयोग. 2024मध्ये कुंभ राशीने अपार श्रम करूनही आर्थिक उन्नती अनुभवली नाही. काहींना कर्जाचा भार तर काहींना अपयशाने आत्मविश्वास गमवावा लागला. गुरुच्या शपथेत तो स्पष्टपणे सांगतो की या आत्म्याने जे पूर्वी काही चांगलं कर्म केलं आहे त्याचं फळ मी आता देईल. त्याच्या मार्गावर आर्थिक सुरक्षा मी देईल. परिणामी जुने पैसे परतही मिळतील आणि बचतीस अनुकूल काळ आहे. गुंतवणुकीत यश आणि नवीन उत्पन्न स्रोतमध्ये उगम पावतील. आता सातवं कार्य आहे ते म्हणजे आध्यात्मिक जागृती आणि गुरुचा मार्गदर्शक रूपात अवतार. कुंभ राशीचा आत्मा नेहमीच शोधक असतो. तो नेहमी विचारतो की मी कोण आहे, कशासाठी आलोय. गुरु आता चतुर्थ भावात स्थिर होत आहे. हा भाव मन, भावनिक स्थैर्य आणि अध्यात्माचा असतो. आणि गुरुची शपथ, या आत्म्याला मी एक नवा मार्गदर्शक गुरु रूपात भेटेल. तो ग्रंथातून असो, स्वप्नांतून असो किंवा योगीजनांच्या माध्यमातून मार्गदर्शन प्राप्त करेल. परिणामी ध्यान, साधना यामध्ये रस आणि गुरुकृपेने ज्ञानप्राप्ती होईल. धार्मिक यात्रा, पूर्व आयुष्यातील कळत नसलेली गूढ उकल होईल. आता आठवं कार्य आहे ती म्हणजे नियतीने नव्याला लिहिण्याची संधी दिली आहे आणि स्वप्नांची पूर्तता. हे सर्व घडत असताना एक मोठा बदलही होतो आणि तो म्हणजे आत्म्याचं स्वतंत्रता. गुरु कुंभ राशीला नव्याने जग जिंकायचं बळ देतोय. गुरुने अखेरची शपथ घेतली आहे की या आत्म्याच्या हृदयात जी स्वप्न आहेत ती आता मी प्रत्यक्षात आणीन आणि या आत्म्याचं नशीब मी नव्याने लिहीन. परिणामी एखादं जुनं स्वप्न पूर्णही होईल आणि समाजात मान सन्मान मिळेल. मानसिक गुलामगिरीपासून मुक्तता होईल आणि स्वतःच्या अस्तित्वाचं भान होईल. आता गुरुचा नवा अध्याय आणि आत्म्याची मुक्ती. मे महिना संपल्यानंतर सुरू होणारा काळ हा गुरुच्या वृषभ राशीत प्रवेश. हा केवळ एक ग्रहगोचर नाही, तर तो कुंभ राशीच्या आत्म्याच्या मुक्तीसाठी गुरुने खाल्लेली शपथ आहे. आणि या शपथेमुळे अनेक पिढ्यांची बंधनं तुटतील आणि अनेक स्वप्न आकार घेतील. हे 8 कामं फक्त भविष्यवाणी नाहीत, तर ब्रह्मदेवाने तुमच्यासाठी आखलेली योजना आहे. आणि आता वेळ आहे स्वतःवर विश्वास ठेवण्याची आणि गुरुच्या मार्गदर्शनात पुढे जाण्याची.
आता काही विशेष सूचना, उपाय व मार्गदर्शन. जून महिन्यामध्ये ओम बृहस्पतये नमः या मंत्राचा जप 108 वेळा करा. पिवळे वस्त्र, पिवळी फळं किंवा हळदीचे दान करा आणि गुरुवारी आईचे आशीर्वाद घेऊन कामाला सुरुवात करा. अहंकार टाळा आणि गुरु नम्रतेला अधिक साथ देतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.